Jai Maharashtra. मी आशुतोष पाटील. जय महाराष्ट्राच्या या विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्याकडे जय महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये आलेत एक विशेष व्यक्तिमत्व, ज्यांच्याकडे जबाबदारी देखील मोठी आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठा राजकीय पक्ष भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष रविंद्र चव्हाण आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत.
नमस्कार.
तुमच्याकडे कार्यकारी अध्यक्ष ही जबाबदारी दिली तेव्हा तुमच्यावर तुमच्या पक्षाने आणि तुमच्या नेत्यांनी अशी कोणती जबाबदारी सोपवली आहे की हे तुमचं टास्क आहे?
<coughs> खरं तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय नड्डाजी, आदरणीय आमचे सर्वांचे नेते आदरणीय अमितजी आणि त्याचबरोबर देवेंद्रजी, बावनकुळेजी आणि सर्व केंद्रीय नेतृत्व असेल किंवा महाराष्ट्रातील असलेल्या सर्व नेतृत्व. खरं तर आमच्याकडे एक भारतीय जनता पार्टीमध्ये एक पद्धत आहे, 6 वर्षातून एकदा पार्टीमध्ये ही प्रक्रिया आहे. प्रक्रियेमध्ये पक्षातील जबाबदारी जी आहे ती एका कार्यकर्त्याकडून दुसऱ्या कार्यकर्त्याकडे देण्याची एक प्रक्रिया आहे. त्यामुळे हा एक भाग आहे आणि मला असं वाटतं की कार्यकर्ता म्हणून मला आता ही जबाबदारी जी आहे ती जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की आत्ताच आगामी झालेल्या या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे, एक बँडेड मिळालेला आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी शिंदेसाहेब आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार जे आहे हे सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर जनतेच्या सुद्धा फार अपेक्षा आहेत. त्यामुळे या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सरकार ज्यावेळेला काम करणार आहे त्यावेळेला संघटना म्हणून सुद्धा एकत्रपणे या सगळ्या गोष्टी सामान्य जनतेपर्यंत सरकारने घेतलेले निर्णय पोचवणं ही सर्वात मोठी जबाबदारी ही आमच्याकडे आहे.
चव्हाण साहेब, तुम्ही ना Devendra Fadnavis आंचे अतिशय जवळचे आणि अतिशय विश्वासू म्हणून ओळखले जाता. असं असताना गेल्या वेळेस तुम्ही मंत्री होतात, यावेळेस तुम्हाला मंत्रीपद नाही मिळालं, तुम्हाला काय वाटलं?
नाही, खरं तर आपल्याला माहिती आहे की आता मला जी जबाबदारी आहे ही जबाबदारी खरं तर फार मोठी जबाबदारी आहे. मी या अगोदरही मला ज्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्याही वेळेला 5 वेगवेगळ्या खात्यांचा मी राज्यमंत्री होतो. त्यानंतरच्या काळात आता पुन्हा जेव्हा सत्ता आली शिंदेसाहेबांचं जे सरकार, त्या सरकारमध्ये सुद्धा मला मंत्रिपद होतं. त्यामुळे खरं तर मंत्रिपद आणि ह्या सगळ्या गोष्टीपेक्षा मला असं वाटतं की संघटनेमध्ये काम करणं हे अतिशय फार महत्त्वाचं असतं आणि माझा तो आवडता विषय आहे. त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एवढी मोठी जबाबदारी पार्टीने देणं म्हणजे त्यामुळे ते सर्वात मोठं मला ते माझं भाग्य आहे. असं
सगळ्यांनाच माहिती आहे की भारतीय जनता पक्षाने आणि महायुतीने या निवडणुकांमध्ये घवघवीत यश संपादन केलं. पण एवढं यश संपादन केलं असताना आमची सगळ्यांची आणि जनसामान्यांची अपेक्षा असते की हे सरकार मजबूतीने काम करावं, कुठेही कॉम्प्रोमाइज करण्याची वेळ यायला लागू नये. असं असताना आता आपण जे संतोष देशमुख प्रकरण पाहतोय याच्यामध्ये वारंवार धनंजय मुंडेंवर आरोप होताना दिसतात. धनंजय मुंडेंनी याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, पण तरी देखील शेवटी सरकारला एक प्रतिमा जपायची असते. अशा वेळेस सरकारची प्रतिमा डागाळते असं वाटत नाही आपल्याला?
खरं तर आपल्याला माहिती आहे की आपण पाहिलं असेल की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी पहिल्या दिवसापासून हे सांगण्याचा प्रयत्न करतात की या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल त्या दोषीवरती कोणत्याही प्रकारे गय केली जाणार नाही. सखोल चौकशी त्यामध्ये होतील, मग ती CID असेल किंवा SIDच्या ज्या चौकशा आहेत या चौकशीचा अहवाल जसा समोर येईल, स्पष्ट या सगळ्या गोष्टी देवेंद्रजींनी संकेत दिलेत. जो कोणी त्यामध्ये दोषी असेल त्याला कोणालाही क्षमा केली जाणार नाही एवढं स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे
नक्की हे उत्तर आम्ही ऐकले, पण एक सर्वसामान्यांची अपेक्षा अशी असते की जर एवढे जर वादविवाद होत आहेत, एखाद्या मंत्र्यावरून जर सरकारला कायम विरोधक कोंडीत पकडतायत, तर अशा वेळेस त्या मंत्र्याचा राजीनामा घ्या किंवा आणखीन काहीतरी कारवाई करा, ज्यायोगे सरकारची प्रतिमा, तुमची महायुतीची प्रतिमा डागाळण्यापासून वाचता आलं. का सरकारने धमक दाखवली नाही की धनंजय मुंडेंना सांगा की तुम्ही थांबा, जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही घरी थांबा?
हे खरं तर हे सर्व गोष्टी ज्या आहेत एखाद्यावरती आरोप करणं आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत किंवा त्या संदर्भातला जो निर्णय जो आहे तो निर्णय महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे महायुतीच्या सरकारमध्ये हे सर्वच्या तिन्ही पक्ष आणि तिन्ही पक्षाच्या असणाऱ्या भूमिका ज्या आहेत त्या भूमिका या काही गोष्टीवरती कॉमन आहेत, परंतु काही गोष्टींचे निर्णय जे आहेत त्या त्या पक्षांनी घेणं हे आपण
मग याचाच अर्थ भाजप आपल्या मित्रांच्या पुढे झुकला?
असं म्हणणं चुकीचं ठरेल मला असं वाटतं. हा काही कोणाच्या समोर ही काही कुस्तीचं मैदान नाही की ज्यामध्ये पुढे मागे जाऊन कोणीतरी याला उलट करेल किंवा त्याला पलट करेल असं नसतं. शेवटी महाराष्ट्रातील जनतेने कौल कशाला दिला आहे तर महाराष्ट्रातील जनतेला कोणत्याही परिस्थितीमध्ये जे आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करण्यासाठी तो कौल दिला आहे. पहिल्या दिवसापासून देवेंद्रजी त्या सगळ्या विषयाच्या पाठी लागलेत. 100 दिवसाचा जो टार्गेट आहे, 100 दिवसामध्ये आम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक खात्यामध्ये कशा पद्धतीने काम उभं राहिलं पाहिजे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने देश महासत्तेकडे पोहोचला पाहिजे त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या सुद्धा फार मोठा अपेक्षा आहेत.
निश्चितच 5 ट्रिलियन इकॉनॉमी व्हायला पाहिजे, पण त्याबरोबर आपली एक राज्याची इभ्रत असते.
आणि
एखाद्या मंत्र्यावर कायम अशा प्रकारे आरोप होत असतील तर एक नैतिकता देखील असते, त्या भूमिकेतून विचार व्हायला हवा होता असं वाटत नाही का आपल्याला?
मी तेच म्हटलं की देवेंद्रजी त्या पद्धतीने पहिल्या दिवसापासूनच ते सांगण्याचा प्रयत्न करतायत की दोषींवरती कारवाई केली पाहिजे. दोषींवरती कारवाई होणार आहे यात काही शंका नाही आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे जे सांगितलं आहे त्या त्या पद्धतीने ते पुढे जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. त्यामुळे एक गोष्ट काय लक्षात घेतली पाहिजे की विरोधक काय म्हणतात किंवा या सगळ्या गोष्टी करत असताना मला असं वाटतं की हे जे सरकार आहे, हे महाराष्ट्रातलं नव्याने आलेलं जे सरकार आहे, हे प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला 1 ट्रिलियनपर्यंत नेण्याच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते अचीव करण्यासाठी काय करावं लागेल त्या दृष्टिकोनातून सरकार विचार करत आहे. त्यामुळे माझी आपण सर्वांना विनंती काय की येणाऱ्या काळामध्ये आपण असं विचारलं गेलं पाहिजे की वाढवण बंदर आहे, या वाढवण बंदरामध्ये 5 लाख लोकांना रोजगाराची निर्मिती होणार आहे, तर त्यामधलं काय झालं आहे, कशा पद्धतीने पुढे जाणार आहे, किती दिवसामध्ये या सगळ्या गोष्टीला सुरुवात होणार आहे, नाणार की बारसू या संदर्भातला निर्णय काय होणार आहे, कधी लवकर सुरू होणार आहेत, किंवा वेगवेगळे कोकण असेल किंवा विदर्भात असणारे वेगवेगळे जे प्रकल्प जे होऊ घातले गेले आहेत की ज्याच्यामुळे महाराष्ट्राला एक वेगळी दिशा निर्माण होणं,
निश्चितच आपण इन्फ्रास्ट्रक्चरमधलं तर काम गेल्या 2.5 वर्षांपासून जोरदार आपण पाहतोय. आम्ही वाढवणकडे देखील आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू की वाढवणमुळे महाराष्ट्राचं किती एक प्रगतीचा आलेख उंचावेल, पण ते विचारण्याची संधीच आम्हाला मिळत नाही, कारण एक प्रकरण नाही होत तोवर दुसरं प्रकरण सुरू होतं. आता अक्षय शिंदे एन्काउंटर केसमध्ये पोलिसांवर ठपका बसला आणि त्याच्यामध्ये रवींद्रजी थेट आरोप आहे की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्याशी निगडीत असलेल्या शाळेच्या संस्था चालकांमुळे या प्रकरणाला वेगळ्या पद्धतीने ट्रीट केलं गेलं आणि अक्षय शिंदेचं एन्काउंटर करण्यात आलं, ज्या योगे खऱ्या आरोपींपर्यंत, खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोचूच नाही यंत्रणा आणि आता हे एन्काउंटर अंगलट येते, अशा प्रकारची चर्चा आहे, विरोधक आरोप करतायत,
हे विरोधकांना आरोप करायला काहीच जात नाही.
पण तथ्य नाहीये.
हे माझं असं म्हणणं आहे की न्यायालयीन चौकशी जी आहे, न्यायालयीन चौकशीच्या पद्धतीने जे काही अहवाल समोर आले आणि त्या अहवालाच्या दृष्टिकोनातून जी कारवाई करणं अपेक्षित आहे ती कारवाई केली नाही तर तो आरोप करणं योग्य आहे. कारवाई 100% देवेंद्रजींच्या नेतृत्वात असणारे सरकार करेल यात काहीच शंका नाही. एक गोष्ट लक्षात घ्या वारंवार देवेंद्रजी अतिशय पारदर्शकपणे काम करणारे द्रष्टा नेते आहेत. महाराष्ट्राला पुढे नेणारा नेता अशा पद्धतीची त्यांची असणारी प्रतिमा आहे. त्यामुळे ते वारंवार विचार काय करतायत की या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा कशी देता येईल, वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये असणारे आयाम पूर्ण कसे करता येतील या दृष्टिकोनातून ते त्यांचे असणारे प्रयत्न आहेत. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये ते कुठेही कमी पडत नाहीत, हे लक्षात घ्या. विरोधक त्यांच्या पद्धतीने त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतात, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टींमध्ये घडणाऱ्या घटना ज्या आहेत त्या घटनांना वेगळ्या पद्धतीने न्याय जो दिला पाहिजे तो न्याय मुख्यमंत्री म्हणून ते देणार यात काही शंका नाही, याची आम्हा सर्वांना खात्री आहे. आणि म्हणूनच तर महाराष्ट्राने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे बहुमत दिलं आदरणीय देवेंद्रजींना पुन्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावरती ते विराजमान झाले. पहिल्या दिवसापासून त्यांनी ती स्पष्टता आणण्याचा प्रयत्न केला. विधानसभेतही त्यांनी हे वक्तव्य केलं की मी 237 आमदारांच्या असणाऱ्या बहुमतावरती जरी असलो तरीसुद्धा प्रत्येक विरोधी पक्षातील असणाऱ्या प्रत्येकाला महाराष्ट्र पुढे नेण्यासाठी जे ज्या सूचना करायच्या असतील, जे जे तुम्हाला मला सुचवायचं असेल, जे योग्य आहे त्या सगळ्या बाबी किंवा त्या सगळ्या गोष्टींचा विचार मी महाराष्ट्राला पुढे देण्यासाठी करेन.
नक्कीच रवींद्रजी, तुमच्या बोलण्यात पदोपद जाणवतं की देवेंद्रजींचा तुमच्यावर विश्वास का आणि प्रेम का आहे, कारण तुमचं त्यांच्याप्रतीचं प्रेम हे दिसून येतं.
त्यामुळे एक गोष्ट लक्षात,
मी पुन्हा एकदा एका वेगळ्या मुद्द्याकडे नेतो. महाराष्ट्राचा बिहार झाला का? परळीचा बिहार झाला का? परळीमध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे सारखं तुम्हीही पाहताय, पण विरोधकांची संख्या एवढी कमी असल्यामुळे सत्ताधाऱ्यांनी ठरवून ठेवलंय का की तुम्ही काहीही बोला आम्ही लक्ष देणार नाही आणि जे चालते ते चालून दे? एवढा गदारोळ उठला असताना देखील तिकडे का नाही कारवाई होत पुरेशी? आज तर व्हिडिओ बघितले आपण सगळ्यांनी की walmik karad आणि सगळे साथीदार एका व्हिडिओत दिसत आहेत, ज्या ठिकाणी खंडणी मागितली त्या ठिकाणी तो आलेला दिसतोय. आता यावर काय ऍक्शन घेणार आपण?
हे आपण कराड ऑलरेडी त्याला अटक झालेलीच आहे, त्याच्याबरोबर असणारे सगळे सगळे अटकेत आहेत. आणि शेवटी काय, कायद्यामध्ये त्यांना अटक झालेली आहे, पूर्णच्या पूर्ण CID त्या संदर्भातली पूर्णच्या पूर्ण, त्याचबरोबर SIT चौकशी, या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. त्यांचा पूर्ण अहवाल जेव्हा येईल आणि त्यानंतर जे जे त्यामध्ये आवश्यक जे आहे त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सरकार म्हणून करतील, हे वारंवार सरकार म्हणून सुद्धा सांगितलं गेलं आहे. सभागृहात सांगितलं, माध्यमांच्या समोर सांगितलं आहे, प्रत्येक ठिकाणी सांगितलं आहे. एखादा विषय जो आहे त्याला कुठपर्यंत न्यावा, तिथले असणारे जे जे त्यांच्या कुटुंबीय जे आहेत त्या कुटुंबियांशी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून त्यांनी चर्चा केली, त्यांना सुद्धा पूर्ण कॉन्फिडन्स दिला की तुमचा कोणावरतीही अन्याय होणार नाही, हा कॉन्फिडन्स दिला गेला. त्यामुळे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की एखादी गोष्ट किती आणि कितीपर्यंत पुढे न्यावी हे पण आपण ठरवलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की त्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे.
बर,
दोषींनावरती कारवाई होणार आहे, स्पष्टपणे सांगितलं आहे. आता लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरामध्ये कायदा आणि कायद्यामध्ये काही गोष्टी असतात. कायद्यामध्ये काय की एखाद्याला अटक झाली, अटक झाल्यानंतर त्याचा ट्रायल होतो आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्याला जे काही न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून त्याच्यावरती जे काही जे होईल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
जे होईल ते पुढे आपल्याला बघता येईल.
त्यामुळे आता मला असं वाटतं की महाराष्ट्रापुढे असणारे अनेक प्रश्न आहेत.
बर,
महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी दुष्काळ आहे. देवेंद्रजी काय विचार करतायत की नदी जोड प्रकल्प जो अटलजींच्या काळामध्ये ज्याच्या संदर्भामध्ये त्यांनी विचार केला होता, जो 2014 ते 2019 ते मुख्यमंत्री असताना त्यांना त्यामध्ये शेवटच्या वेळेला त्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं काम करता आलं नाही.
त्यासाठी आता तुम्हाला वेळ निश्चित मिळणार आहे. रवींद्रजी, पुन्हा मी राजकीय पक्षाकडे येतो. आम्ही पाहतोय केंद्रातलं नेतृत्व तुमचं, अमित भाई आहेत, JP Nadda आहेत, नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत. एक भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ आणि एक कणखर नेतृत्व दिसतं. इथे महाराष्ट्रातलं तुम्ही मोठा भाऊ असताना देखील तुम्ही कच खाता अशी भूमिका निर्माण होते असं वाटतंय. पालकमंत्री पदावरून गदारोळ केल्या क्षणी लगेच दोन पालकमंत्र्यांना स्थगिती दिली. गिरीश भाऊंसारखे संकटमोचक भाजपचे, त्यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली. का नाही तुम्ही स्टँड घेत?
हे खरं तर मला माहीत नाही की आपण अटॅकिंग मोडमध्ये आहात, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या.
आणि तेवढंच तुम्ही थंडपणे उत्तर देऊन तो सगळा अटॅक डिफेन्स तुम्ही छान करताय, <laughs> तेही खरं आहे.
नाही, मी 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 मला मला दोन गोष्टी त्यामध्ये फार जाणवतात. मुख्यमंत्री म्हणजे पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील असणाऱ्या जनतेची काळजी घेणारा व्यक्तिमत्व म्हणजे तो मुख्यमंत्री.
पण गिरीश भाऊंची पण काळजी घ्या ना.
पण एक गोष्ट काय लक्षात घेतली पाहिजे, महाराष्ट्रातील जनतेने हा कौल कशाला दिला आहे तर त्यांच्या आकांक्षा आहेत. त्यांनी महाराष्ट्रातील केंद्रातील असणारे नरेंद्र मोदींचं सरकार आणि राज्यातील असणारं जे महायुतीचं सरकार येईल हे एकत्रपणे एक विचाराने काम करेल या दृष्टिकोनातून या सगळ्या गोष्टीचा. त्यामुळे मला असं वाटतं की पालकमंत्री कोण व्हावा किंवा काय व्हावं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींसाठी निर्णय घेण्यासाठी देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील, आदरणीय अजितदादा, हे तिघांमध्ये चांगलं बॉन्डिंग आहे.
त्यांचं
मग बॉन्डिंग जर होतं तर मग निर्णय घेऊन थांबवायची का वेळ आली?
नाही,
गिरीश भाऊंच्या आज नाशिकमधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना काय वाटत असेल?
बॉन्डिंग अतिशय चांगलं आहे. तुमचे चॅनल्स पण आहेत ना, त्यांचा TRP चालला पाहिजे.
बरोबर,
TRP चालला पाहिजे की नको? काय झालं म्हणजे TRP चालला पाहिजे म्हणून काही गोष्टी ज्या आहेत त्या मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न कदाचित ही तिघं जण मिळून करत असतील, असं पण कदाचित असू शकतं असं मला वाटतं.
पण त्यासाठी तुम्ही निमित्त नका देऊ ना आम्हाला. <laughs>
बघा, कारण मला आठवतं की
पण आमच्या TRP साठी भाजपच्या कार्यकर्त्यांचा बळी नको जायला.
लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा असंच सगळेजण चर्चा करतोय, तीन पक्ष, एवढे पक्ष आहेत, तीन पक्षांमध्ये जागांचं वाटप योग्य प्रकारे होईल का, काय होईल, कोण काय करेल, हे काय करेल. विधानसभांच्या निवडणुकाच्या वेळेला तेच सुरू होतं, अरे बापरे आता काय होणार आहे, शिंदेचं काय होईल, यांचं काय होईल, त्यांचं काय. बघा, अतिशय सुरळीतपणे जागांचं वाटप झालं, अतिशय सुरळीतपणे महायुतीचं सरकारसुद्धा आलं.
त्याला कारण आपलं संघटन कौशल्य आहे. भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये संपूर्ण यंत्रणा राबवली आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम, ह्याचं यश आहेच की.
हे सगळ्या कार्यकर्त्यांचं, महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचंच यश आहे. त्यामुळे आता महायुतीचा कार्यकर्ता अतिशय समजदार झाला आहे. त्यांनाही असं वाटतं उद्योगधंदे टिकले पाहिजेत, तसे चॅनल्सची असणाऱ्या व्यवस्थासुद्धा टिकल्या पाहिजेत, म्हणून काहीतरी
पण नेहमी अशा प्रकारे अडचणीचा प्रश्न आला की तुम्ही TRP वर घसरताय, हे काय बरोबर नाही.
नाही कोणते ना कोणते तरी विषय तर दिले पाहिजेत.
<laughs>
आता विषयच दिले नाहीत तर मग फार प्रॉब्लेम होईल का असं वाटायला लागलंय.
बर बर, तुम्हाला आवडेल असा प्रश्न विचारतो. दावोसला मुख्यमंत्री गेलेले आहेत, महाराष्ट्राला दावोसमधून काय मिळेल अशी अपेक्षा आहे?
खरं तर तुम्हाला तर माहीत आहे की आदरणीय देवेंद्रजी 2014 ते 2019चा काळ असेल किंवा त्यानंतर 22 म्हणजे जेव्हा पुन्हा महायुतीचं सरकार आलं, शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा, ह्या तिघांचं सरकार आणि आता महायुतीचं असणारं एकत्र एक चांगलं वातावरण हे महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हे वातावरण, या वातावरणामध्ये आपण पाहिलं असेल की उद्योगधंदे असेल, FDI जो आहे तो सर्वात जास्त हा पूर्ण देशभरात महाराष्ट्र एक नंबरवरती आला.
महाराष्ट्र नंबर 1लाच आहे,
याचं कारणच एक आहे की सर्व मंडळींना काय वाटतं, इन्व्हेस्टर्सला काय वाटतं, उद्योग येणाऱ्यांना सगळ्यांना काय वाटतं की एक चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये उद्योगधंद्यांसाठी आहे.
निश्चित आहे.
त्यामुळे हे वाटणारं जे वातावरण आहे ते देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर अजून उद्विंगत झालं आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे. तर मला असं वाटतं की अतिशय चांगल्या पद्धतीने अनेक उद्योगधंदे हे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये येतील आणि महाराष्ट्राला रोजगाराची ज्या निर्मिती आहे त्यामध्ये एक चांगली संधी युवकांसाठी असेल किंवा नक्की मिळतील आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मिळेल.
नक्कीच नक्कीच.
तर आपण पाहिलं असेल की मध्यंतरीच्या काळामध्ये स्टार्टअप्स असतील, हे सर्वात जास्त स्टार्टअप्स जे आहेत ते सुद्धा भारतामधले सर्वात जास्त हे महाराष्ट्रात झाले. याचा अर्थ काय, तर एक चांगलं वातावरण आहे. इथल्या असणाऱ्या युवकांमध्ये, इथल्या असणाऱ्या प्रत्येकामध्ये एक स्पिरिट निर्माण झालं आहे की होय, आम्हाला देश ज्या वेळेला महासत्तेकडे ज्या वेळेला चालला आहे त्यावेळेला भारतामधील असणाऱ्या आपल्या महाराष्ट्राची भूमिका ही सुद्धा त्यामध्ये एक ठळक असली पाहिजे आणि महत्त्वाची आहे.
महत्त्वाची असणं आवश्यक आहे.
त्या दृष्टिकोनातून प्रत्येकाचे प्रयत्न चालले आहेत. एक चांगल्या वातावरणामध्ये आपण सगळीजण आहोत. ते वातावरण टिकून ठेवणं हे फार गरजेचं
नक्कीच नक्कीच नक्कीच. मी काही सगळ्यात निगेटिव्ह प्रश्न विचारत नाही, तुम्हाला पॉझिटिव्ह प्रश्न पण आणखीन विचारणार आहे. महाराष्ट्र म्हणजे मुंबई आलं, मुंबई भारताची आर्थिक राजधानी आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. प्रामाणिकपणे सांगा, मुंबई महापालिकेमध्ये तुम्ही आणि तुमचे तिघे महायुतीचे तिघे मित्रपक्ष हे तुम्ही स्वतःची तुम्हाला ताकद वाढवायची आहे. शेवटी प्रत्येक पक्षाची ती गरज असते, स्वाभाविक आहे. तुम्हाला एकत्र लढायचं आहे की वेगळं लढायचं आहे की निर्णय झाला नाही?
आहे. एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की आपण जसं म्हणताय की मुंबई महानगरपालिका असेल किंवा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत, या निवडणुका या बरेच दिवस या आपण आपल्याला माहीत आहे की कोर्टामधील, त्यामुळे कोर्टाच्या या निर्णयामुळे प्रलंबित, खरं तर या लवकर झाल्या पाहिजेत.
प्रशासक नेमलेत,
प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं आहे की हे झालं पाहिजे, तसंच सर्व ठिकाणी निवडणुका होणं ही गरज आहे. एक या कशामध्ये व्हाव्यात, महायुतीत व्हाव्यात की काय व्हावं, या संदर्भातलं निर्णय जे आहेत ते निर्णय वरिष्ठ पातळीवरती घेणं हे अपेक्षित आहे. परंतु आत्ता सद्यस्थितीत तरी असं पूर्णच्या पूर्ण तिन्ही पक्षांमध्ये वातावरण असं आहे की हे सर्वच्या सर्व निर्णय जे आहेत ते महायुतीतच झाले पाहिजेत, अशा पद्धतीचे वातावरण आहे. आणि मला खात्री आहे की तीनही नेते मग देवेंद्रजी असतील, शिंदेसाहेब असतील आणि अजितदादा असतील, ही सर्व मंडळी जी आहेत ही सर्व मंडळी महाराष्ट्रातील जनतेला जे आवश्यक आहे, त्यांचं हित कशामध्ये आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून नक्की कार्यकर्त्यांचा विचार करून या सगळ्या गोष्टीचा नक्की निर्णय घेतील. आणि महायुतीचे
म्हणजे अजून तरी निर्णय झालेला नाही आहे.
आम्ही सर्व कार्यकर्ते नेत्यांनी सांगितलेल्या निर्णयाबरोबर राहू, यात काही शंका
Raj ठाकरेंना बरोबर घेणार?
नाही. या संदर्भातलं ऑलरेडी देवेंद्रजी म्हणाले आहेत की ते गेल्या वेळेलाही निवडणुकीच्या वेळेला लोकसभेला त्यांचा पक्ष त्यांनी त्यांची भूमिका आमची महायुतीबरोबर होती. विधानसभेमध्ये काही जागा वाटप आणि यामुळे त्यांना काही अडचणी ज्या निर्माण झाल्या, पण यानंतरच्या काळामध्ये ते आणि आम्ही बसून काही निर्णय घेऊ, पॉझिटिव्ह निर्णय घेऊ, नक्की ही सगळी मंडळी जी आहेत एकत्र बसतील, वरिष्ठ नेते आहेत, यांचे सगळ्यांचं स्वतःशी असणारे वैयक्तिक संबंध आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता नक्कीच महाराष्ट्र, मुंबई असेल किंवा या सगळ्या गोष्टीतून जे हितावह आहे, महाराष्ट्राच्या हितावह आहे, ते नक्की निर्णय घेतील.
एक शेवटचा प्रश्न घेतो की आता मधल्या हे ज्या निवडणुकांचे चित्र जे आपल्या समोर आलं त्यामुळे पुन्हा अशी चर्चा सुरू झाली की Uddhav Thackeray असतील किंवा आदित्य ठाकरे अधिवेशनाच्या काळात Devendra Fadnavis त्यांच्या झालेल्या भेटी या चर्चेमध्ये होत्या. परतीचा मार्ग पुन्हा आहे, Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे पुन्हा सगळे एकत्र पूर्वीसारखे रिलेशन होऊ शकतात?
नाही, दोन गोष्टी आहेत की विधानसभेच्या अगोदर किंवा देवेंद्रजी हे नेहमी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, विधानसभेतही त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राला आवश्यक असणारे काहीही सूचना या विरोधकांकडून जरी सुचवल्या तरीसुद्धा त्या महाराष्ट्राच्या हिताच्या असतील तर नक्की त्याचा सन्मान केला जाईल हे सांगितलं गेलं. त्यामुळे प्रत्येकजण जो आहे त्याच्या मनामध्ये असं वाटतं आहे की होय, आपल्याला जे सुचवलं पाहिजे ते जाऊन सुचवलं पाहिजे. आता जी मंडळी त्या दृष्टिकोनातून विचार करतात ती जाऊन भेटतात, ती जाऊन त्यांना जे काही आवश्यक आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये असं वातावरण राहणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. खरं तर काय होतं आहे की महाराष्ट्रामध्ये पूर्वी किंवा आम्ही आज एवढी वर्ष राजकारणामध्ये आहोत, तर त्यामुळे राजकारणामध्ये हे सर्व पक्षांमध्ये एक मैत्रीपूर्ण वातावरण हे राहणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे त्याची कदाचित सुरुवातही झाली.
चला बघूया की येत्या काळामध्ये राजकारण महाराष्ट्राच्या हितासाठी काय काय राजकारण होतंय तुमच्याच भाषेत सांगायचं म्हटलं तर, आणि महायुतीचे नेते समन्वय किती ठेवतात हे बघायचं आहे. पण रवींद्रजी, खरंच तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा, कारण आम्ही तुम्हाला गुवाहाटी सुरतच्या प्रवासात देखील Eknath शिंदेच्या सोबत पाहिलेलं आहे आणि आता जी महायुतीची सत्ता महाराष्ट्रात आली आहे त्याचे तुम्ही देखील एक नक्कीच शिल्पकार आहात. तुमच्या संघटन कौशल्यामुळे आज तुम्ही जो पक्ष बांधताय आणि आज तुमच्यासमोर देखील अनेक आव्हानं आहेत की महाराष्ट्रातला मराठा आणि मराठेतर संघर्ष असेल किंवा आता ह्या बीडच्या परळीच्या प्रकरणाने जे वातावरण ढवळून निघालं असेल, या अक्षय शिंदे एन्काउंटर केसमुळे हे सतत जे बाण येत आहेत हे बाण झेलाला तुम्हाला लागतात, त्याच्या जखमा तुम्हाला दाखवून द्यायच्या नसतील पण तुम्हाला ते शेवटी तुम्हाला पक्षांतर्गत तुम्हाला ही आव्हानं राहणार आहेत. तुमच्या पुढील कार्याला आमच्यापासून मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्रावर ताज्या बातम्या आपण पाहणारच आहोत एक छोट्याशा ब्रेकनंतर, पण वेळ झाली या कार्यक्रमात इथेच थांबण्याची. धन्यवाद.